सांगलीचे शोले स्टाईल पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी सुरू केलेल्या सिंगिंग स्टार या सिंगिंग स्टुडिओचे उद्घाटन सांगलीचे पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. सांगलीच्या पोलीस चौकीसमोरील सावंत सर्व्हिसिंग सेंटरसमोर हा सिंगिंग स्टुडिओ सुरू करण्यात आला. रोज संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत सिंगिंग क्लासमध्ये नवोदित गायकांना शिक्षण दिलं जाणार आहे. नवोदित गायकांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पत्रकार दीपक चव्हाण यांनी हा स्टुडिओ सुरू केलाय. स्टुडिओच्या पहिल्याच दिवशी सात नवोदित गायकांनी प्रवेश निश्चित केला. या उद्घाटन प्रसंगी बोलताना पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव म्हणाले की दीपक चव्हाण यांनी सामाजिक सेवेसोबत संगीत क्षेत्रात सुद्धा आपला ठसा उमटवलाय. अल्पावधीत त्यांनी गायनकला आत्मसात करीत ती जोपासली. याचा वापर ते समाजसेवेसाठी करतात. त्यामुळं सिंगिंग स्टार स्टुडिओमधून चांगले गायक तयार होऊन बाहेर पडतील, अशा शुभेच्छा त्यांनी व्यक्त केल्या. अण्णासाहेब जाधव यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या आहेत. स्टुडिओ शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस जयश्रीताई पाटील, भाजपा पूर्व मंडल अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र ढगे, सामाजिक कार्यकर्ता जमीर कुरणे, सांगलीतील गायक आशा पवार, आशा शेटे, जयश्री मद्रासी, पौर्णिमा पाटील, गायक कुंडलिया मामा, अविनाश कांबळे, अविनाश शितोळे, जोशी सर, विनोद साळुंके, मोहन पतंगे, सुनील पाटील, आनंद यादव, कबीर कुरणे, सेम कुरणे, नवीन संबोधी, मिलिंद बनसोडे, पाटोळे सर, राम नाईक सर, अनिस जमादार, राजश्री मोहनानी यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार चंद्रकांत गायकवाड, तानाजी जाधव, विक्रम चव्हाण, अजय शर्मा यांनीही भेट देत शुभेच्छा दिल्या.